कल्याण टिटवाळा परिसरातील वडवली गावात चिकन सप्लाय करणाऱ्या सर्वेश वासुदेव पाटील नामक 29 वर्षीय तरुणावर तीन जणांनी मिळून जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. डोळ्यात मिरची पावडर टाकून त्याच्यावर लोखंडी रॉडने वार करण्यात आले. यामध्ये तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर साई श्रद्धा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 24 मे 2025 रोजी सकाळी 7:15 वाजता नेपच्यून रोड परिसरात ही घटना घडली. सर्वेश आपल्या मित्रासोबत स्कूटरवरनं चिकनची ऑर्डर पोचवत असताना तीन अज्ञात व्यक्ती ॲक्टिवा दुचाकीवरून आल्या आणि त्यांनी त्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली. त्यानंतर एका इसमाने रॉडने डोक्यात जबर मारहाण केली. अविनाश वेदाम पाटील, मनीष दत्तात्रय पाटील, विनेश मनोहर पाटील असे संशयित आरोपींची नावे असून सध्या पोलिसांनी गुन्हा दाखल करत या तिघांचा शोध सुरू आहे.
सकाळी गाडीवर चाललेलो तर आंबिवलीच्या रस्त्याला होतो. तिथून बाईकवर तिघं जण कोणतरी 2-3 जण आले. त्याने मसाला फेकला डोळ्यामध्ये ना रॉडचा फटका डोक्यावर मारला माझ्या. आहेत आमच्या इथले ते मनीष पाटील, अविनाश पाटील आणि मिनेश पाटील. त्यांचा पण म्हणजे माझ्यासारखाच धंदा आहे आणि माझा पण आहे. ते मला सतत पहिले 4 वर्षापासून मला धमकी देतात का तुला खलास मारून टाकू ना. माझ्या घरच्यांना पण त्रास देतात आणि माझ्या बहिणींच्या इकडे जाऊन पण सांगतात का तुम्ही तुमच्या भावाला समजवा, नाही तर तुमच्या भावाला मारून टाकू. असं सतत किती वर्ष झाले मला त्रास देतात ते. त्यांच्याबद्दल मी पोलिसांना केस पण केलेली.
पोलिसांनी काय याच्यावरती ऍक्शन घेतले काय?
आता मी ते कमसे कम 5-6 वेळा त्यांच्यावर केस केलेली, पण काही रिप्लाय नाही आला त्यांचा. तर ते बोलतात तडीपार केले केले, पण काही झालं नाही, कारण की ते NC तो फक्त 6 महिने त्रास देतो. मी काय केस केली का 6 महिन्याची NC होते फक्त.
हा हल्ला एक भ्याड हल्ला मी बोलतो त्याला. तो समोर येऊन कधीच करत नाही हमला. तो आता 2-4 वेळेला त्याने इतर बाहेरची माणसं मागवून किंवा कुठली तरी पोरं जमा करून तो नेहमी हमला करतो आमच्या ड्रायव्हर लोकांवर, आमची जी कामाला माणसं आहेत ना. आज माझ्या मुलावर हमला केला त्याने. आता हे 3-4 वर्षापासून झाले. मागे त्याच्या कुटुंबातले काका लोकांना घेऊन मी बसवलेलं गावात. मी एक पोलीस पाटील आहे, कुठे थांबलं पाहिजे. मी त्याला बसवलं का तुझा धंदा तू कर, आमचा धंदा आम्ही करतो ना. तुझा धंदा मोठा आहे, आमच्यापेक्षा त्याचा धंदा मोठा आहे. तुझा धंदा तो अनेक लोकांना त्रास तसाच देतो. आता पण त्याच्या 2 महिन्यापूर्वी पण सगळ्या दूधवाल्यांना त्रास दिला त्यांनी. ते सर्व व्यापारी तिथे पोलीस स्टेशनला आलेले त्याच्या विरोधात. आणि हा एक तडीपार गुंड आहे, त्याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे आहेत. अविनाश पाटील, मिनीश दत्तात्रय पाटील, मिनेश मनोहर पाटील. आणि मलाही कुठे रस्ता दिसला तर मी शांततेच्या मार्गाने चालतो. कसा तो रस्ता दिसला, गाडी इथं फास्ट करतील माझ्यासमोरून किंवा मला खुन्नस देतील, पण मी लक्ष देत नाही त्यांच्यावर. त्यांनी आज मुलांवर माझ्या हमला केला, त्यांना योग्य ती त्यांच्यावर शिक्षा व्हावी त्यांना.
हो, मी गेलेलो, साहेबांना भेटलो, सिन्हा साहेबांना. सिन्हा साहेबांनी तो दखल घेतलेली आहे आणि त्याचा पुढील तपास लगेच करतात. आणि ते आता माझ्या निदर्शनास आले तर ते गाव सोडून पळून गेलेत. तर साहेबांनी पोलिसांना घरी पण पाठवलेलं, तर घरी नाहीत ते, असं मला समजलं आहे.
आता तुमच्या मुलावर जो हल्ला झालेला आहे, तुम्ही कंप्लेंट वगैरे केलेली आहे, याच्यावर पुढचं तुमचं पाऊल काय असेल?
हो. आता मी अजून मी शांततेच्या मार्गानेच आहे, पण त्याच्यावर योग्य कारवाई, कारण आता आज मुलावर थोडक्यात झाला हमला, पण पुढे भविष्य त्याचं भविष्य आहे पुढं. आणि आता त्याला एक महिन्याचा मुलगा झाला, आताच एकच महिना झाला मुलगा आजच. आणि आम्ही एक्झिट ते बरोबर 22 दिवस हॉस्पिटललाच होतो. आणि आता 2 दिवसापूर्वी त्याला डिस्चार्ज करून आणलं मुलांना, याच्यावर हमला झाला आज.
टाके पडले त्याला?
आता जवळजवळ 15% आहेत.